नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण चीज ऑमलेट बनवणार आहोत. खास ब्रे ब्रेकफास्टसाठी मस्त असं अगदी एवढंसं ऑमलेट खाल्लात ना तरी पोट भरेल, लहानांपासून मोठ्यांचं. लहान मुलांसाठीही मस्त आहे आणि मोठ्यांसाठीही खूप आवडीचं असं. त्यासाठी काय केलेलं आहे, दोन अंडी घेतलेली आहेत. दोन अंडी मस्त अशी फोडून घ्यायची आहे एका बाउलमध्ये. बाकी मसाले वगैरे जे काही लागतील ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. कमी जास्त जसं पाहिजे तसं आपण पाहिजे तसं आपण बनवू शकता. याच्यात कांदा वगैरे तसं टाकून वगैरे तसंही बनवू शकतात, असं प्लेनवालं बनवू शकतात. मी इथे फक्त प्लेनवाला बनवणार आहे, म्हणजे जास्त काही मसाले वापरणार नाही आहोत. इथे फक्त आता मी दोन अंडी फेटून घेतली आहेत, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि फोकच्या साहाय्याने आपण छान असं विस्क करून घ्यायचं आहे. एक पॅन ठेवलेला आहे आपण, त्याच्यावर तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून चारी बाजूने व्यवस्थित तेल लागेल सगळीकडे. आणि आता तेल पसरवून झालं की आपण जे अंडं फेटलेले आहे ना, दोन्ही अंडे मस्त असे फेटून घेतलेले आहेत, ते ओतायचं आहे व्यवस्थित. आणि थोडंसं तेही पसरवायचं आहे, जेणेकरून म्हणजे व्यवस्थित आपला पॅनभर मोठा असा आमलेट तयार होईल. त्यासाठी इथे बघा साईडने मी असं व्यवस्थित मस्त असं पसरवून घेते. आणि ह्याच्यावर थोडंसं मी इथे टाकणार आहे लाल मिरची पावडर, लाल तिखट जे असतं ना आपलं नॉर्मली ते टाकते. अगदी चिमूटभरच आहे, जास्त नाही टाकत आहे. बाकी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चीज स्लाइसमध्ये मधोमध ठेवायची आहे. बघा अंडा अजून प्रॉपर आपला ऑमलेट शिजला गेलेला नाही आहे, वरची थोडीशी लेअर म्हणजे अशी अनकुकच आहे. तेव्हाच आपण हे चीज स्लाइस ठेवायचं, त्याच्यावर चीज स्लाइसवर टाकलेलं आहे थोडंसं चिली फ्लेक्स, त्याचा एक छान फ्लेवर येतो. त्यानंतर टाकायचं आहे ओरेगॅनो, तेही चिमटीभर असंच टाकलेलं आहे. आणि मस्त असं साईड साईड जेव्हा सुटायला लागतात बघा, थोडेसे सुटायला लागलेले आहेत, तेव्हाच आपण त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. चारही साईडने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे स्क्वेअर शेपमध्ये फोल्ड करायचं आहे. आता एक साईड आपण फोल्ड केलेली आहे, थोडंसं प्रेस करायचं जेणेकरून मग ती आपलं जो चीज आहे ना, चीजवर आपलं चिकटली जाईल मस्त असं. बघा अशा पद्धतीने मी चारही साईड आपल्या फोल्ड करून घेते. हलक्या हाताने करायचं आहे, म्हणजे कुठेही अंडा आपला तुटता कामा नये, त्यासाठी थोडंसं आपण फोल्ड केलं की तसंच थोडा वेळ एखाद म्हणजे तीस सेकंद एवढं आपण पकडून ठेवायचं, मग ते बरोबर आपलं चीजला चिकटला जाईल. त्यानंतर बाकी चौथी जी आपल्या साईड आहे तीही आपण फोल्ड करून घेऊया अशा पद्धतीने. आता हे थोडंसं असंच शिजू द्यायचं एक एखाद मिनिटभर, त्याच्यानंतर पलटून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडनेही छान कुक करून घ्यायचं आहे. अशा साईडने बघा मस्त असं तयार झालेलं आहे आपलं इथे हे चीज ऑमलेट. सर्विंग प्लेटमध्ये काढूया. आहे की नाही ब्रेकफास्टसाठी मस्त अशी इझी आपली रेसिपी.
इथे मी तुम्हाला कट करूनही दाखवते. वरतून थोडेसे मी चिली फ्लेक्स आपलं नावाला भुरभुरलेलं आहे, पाहिजे असेल तर टाकू शकता, नाही टाकलात तरी चालेल, कारण का थोडंसं कलरफुल जरा चांगलं वाटतं ना ते चिली फ्लेक्सचा कलर वगैरे. आणि आता इथे तुम्हाला कट करून दाखवते आहे. मस्त आपल्या चमच्या साहाय्याने मी चार ह्याच्यामध्ये कट करते. खायला इझी होतं अशाने आणि खूप भारी लागतं, खूपच भारी लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीचं चीज ऑमलेट. आणि मस्त इथे कट देऊन झालेले आहेत सगळे, छान मोकळं मोकळं गेलेलं आहे. आणि गरम गरम खाण्यात जी मजा आहे ना ती खरंच खूप औरच आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. कसं वाटलं मग हा आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.